तर नमस्कार मित्रांनो, तर मी इथं आता सध्या पोस्ट ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि मला साहेबांचा फोन आला होता पोस्ट ऑफिसमधून की तुमच्यासाठी काहीतरी आलेलं आहे, म्हणून मी इथं आताच गाडी घेऊन आलेलो आहे इथं. आणि साहेबांनी आता फोन केला तर साहेब म्हणले या लागलो मी, थोडं दहा पंधरा मिनटं थांबा म्हणून. काय आलं आहे ते मला पण माहीत नाही एवढं, म्हणजे काहीतरी आलं आहे वाटतं स्पीड पोस्टानं कुणीतरी काहीतरी पाठवलं आहे, मग मी ती न्यायला आलो आहे. मग काय आहे काय नाही बघू आपण. साहेब यायला लागलेत तर असं व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला दाखवणारच आहे मी काय आहे मध्ये काय नाही आणि पोस्टानं कुणी पाठवलं आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. साहेब तर मित्रांनो साहेब आलेले आहेत आणि आता हे पार्सलमध्ये काय आहे काय नाही बघूया. साहेब उघडायला लागले ऑफिस, बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो मध्ये काय निघतंय काय नाही. तर मित्रांनो एवढं मोठं पार्सल आलेलं आहे आणि त्याच्यात काय आहे काय नाही मी आता घरी घेऊन जाणार आहे आणि साक्षीपाशी अनबॉक्सिंग आपण करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लय मोठं म्हणजे पहिल्या वेळेस आलेलं आहे एवढं पार्सल, कधीच आपले एवढं पार्सल आलेलं नाही. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, जड बॉक्स जड पण दिसतंय, तर बघूया काय नाही काय नाही काय आहे. तर सही ती करतो आणि मी पार्सल घेऊन जातो आता. तर मित्रांनो पार्सल घेतलेलं आहे आणि एवढं मोठं पार्सल म्हणजे पहिल्यांदाच आलेलं आहे आपलं पोस्टमध्ये. हे काय आहे मध्ये काय नाही हे तुम्हाला दाखवणार आहे, पण आता काय आहे ती मला पण माहीत नाही. एवढं मोठं पार्सल मी कधीच बघितलेलं नाही आणि ही पहिल्या वेळेसच आलेलं आहे. तर आता मी जातोय साक्षीकड गाडी घेऊन, चला जायला लागलो मी घरी. तर मित्रांनो बघा एवढं असं जड पार्सल आलंय. आता मी आता साक्षीकडे घेऊन जायला आणि पहिल्या वेळेसच एवढं पार्सल आलं. आता साक्षी एवढं मोठं पार्सल बघून काय म्हणते काय नाही बघू. ही कमीत कमी दहा पंधरा किलोचं पार्सल आहे आणि मी पण खुश झालो याच्यात काय आहे आणि काय नाही मला पण माहिती नाही. आणि पहिल्या वेळेस एवढं पार्सल आलंय बरं का, पोस्टमधून पोस्ट ऑफिसनं डायरेक्ट पोस्ट स्पीडनं आलेलं आहे पार्सल. आणि हे आलेलं आहे ठाणे, ठाणेवरून आलेलं आहे पार्सल. एवढं लांबून पार्सल आलंय. आता बघूया काय आहे काय नाही. साक्षी अय इकडे काय
काय वा?
पार्सल बघ केवढं आलंय. हा हा होय तिकडे दाखव.
एवढं मोठं काय याच्यात?
हा धर ह्याला. हा हा होत आहे ना, हे आता आपण खोलूया काय काय नाही बघू.
नाही, वजा आहे वरणाचं, वजा आहे. हं?
लय मोठं आहे, एवढं मोठं लयच मोठं आहे की.
हा हो हा मग खोल काय
लय खरं वणी मोठं आहे की एवढं मोठं.
काय काय नाही. ये इकडे अलीकडे दाखव दाखव ना आपल्या युट्यूब फॅमिलीला काय आलंय काय नाही ह्याच्यामध्ये, एवढ्या मोठ्या पार्सल मध्ये बघूया.
साडी. होय, साडी एवढी मोठी साडी असते.
चिकू तर म्हणायला साडी.
हा? साडी याच्यात. कोणत्या बी गिफ्टाला साडी कापायला.
अरे बाबा
कोणत्या बी गिफ्टाला.
इकडून आहे उघडायचं हे इकडून आहे हे इकडून.
चिकटपट्टी काढा
हा थांब की चुकू.
काढा.
थांबा थांबा, नीट बघा.
तुझं बिले खुश झालं. अरे बाई.
आयो गय केवढं आहे काय पार्सल?
का मुलं मोठं आहे की अंकल?
हा
उगाच आणलंय तुम्ही, उगाच आणलंय की.
हा
अरे आणखीन पाठवून दिलंय लांबून.
ही साडी आहे, साडी साडी ह्याच्यात आहे.
तर काय आहे काय नाही बघूया आपण याच्यामध्ये.
ह्या बॉक्सामध्ये साडी. चिकू तर कर नाही. हा, गय, निघलो. ह्याच्यात आहे साडी आता. बाजूला व्हिडिओ काढायला.
थांबा इकडे खुशी आली का? काय का काय याच्यामध्ये?
किती पॅकिंग केली हो.
काय काय आहे की
आईच्या मागे नेऊ आधी आणि दाखव इकडे.
ती वड.
आईच्या मागे
इथं मला ह्याच्यात येऊ. इथं एका जागेवर गोळा करा. हा हा लय मोठं आहे बाबा.
खोकडं आहे मोठं. आता नुसतं झालंय थोडं पॅक आहे. काय असेल साक्षी आता?
आ?
काय असेल काय माहित.
काय माहिती आता, आता काय माहिती एवढं मोठं तर दिसायला एक असलं असं सांगितलं असतं.
हा पहिल्या वेळेस आलं का नाही एवढं मोठं?
वड वड तुला.
हा पहिल्या वेळेस आलं एवढं मोठं.
आ पहिल्या वेळेस आले असलं मोठं.
जवळून दाखवा ना.
लय पॅकिंग आहे.
मी तर हापकून गेलो पोस्टामध्ये गेल्या गेल्या म्हणलं एवढं मोठं काय काय नाही.
हा हा
चिक्कू बघ कसं काढायला. हा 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 चिक्कू
आयोग म्हणून सांगायला शिकवतो.
आयो गई.
एक मॅडम पाठवलंय मला, मॅसेज आलता त्यांचा.
हा हा
हा हा निघलं.
बाबा बाबा बाबा
बाबा काय काय
रबर आहे त्याच्या मोठं पावणे राहील मग ड्रेस आहे तो मस्त.
बाबा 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 बाय
वा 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 वा. हा
परस ती लय परस आहे वाटतंय ती.
ही परस साक्षीसाठी बघा कशी नंबर एक परस आलेली आहे.
हा
हे बघा एक नंबर.
पप्पाला दाखव, पप्पाला दाखव ना, पप्पाला दाखव ना, किती आलंय काय काय नाही.
आणि हे बाबा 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 बघ
ते ड्रेस आले ते वाटतंय.
अजून एक परस. हे बघा मित्रांनो साक्षीसाठी एवढं लांबून आणि
चॉकलेट.
चॉकलेट आलेलं आहे, मिठाई भया
इकडं आहे की बाहेर.
ही मिठाई आलेली आहे याच्यामध्ये.
काय काय ओय बाबा
बरं जाय बाय.
हो, काय काय आलं हे मोठं पार्सल आलंय.
ओय हे बी
हे सगळं द्यायचं आहे.
आणि बघा हे ड्रेस एवढे.
ड्रेस लय मोठे ड्रेस तर आहेत की.
साक्षीला सगळं ह्याच्यातच आलंय, पॅकिंग एवढं मोठं आलंय पार्सल.
चॉकलेट. तर बघा मित्रांनो, किती आली नाही साडी.
पिशव्या खाली ठेव.
हे अजून एक साडी.
ड्रेसला आहे ताई पिशव्या ते.
पहिल्या वेळेस एवढं मोठं आलेलं आहे की पार्सल.
काय बी सगळं आलंय.
हे बघा, हे टावेल, हे बघा.
पाय पुसणे, पाय पुसणे, ते चट बसायचे आहे ते चटया बारक्या.
Thank you ताई,
Thank you. लय मोठं दिलं आम्हाला.
तुमचे मनापासून आभार. आम्हाला असाच सपोर्ट राहू द्या तुमचा कायमस्वरूपी. साक्षी,
त्याला आलाय का? खूप छान आहे ते
thank you.
हा हे
गिफ्ट, मला लय आवडलं
म्हण
लांबून आलंय.
तुमचं. असं तुमचा आमच्या माग आशीर्वाद राहू तुमचा.
तिकडून म्हण एक जण,
पाय पुसायचं बघा,
एक जण थांब. हा, तर आभार तुमचे मनापासून आभार, एवढं आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आणि धन्यवाद इतक्या लांबून आम्हाला एवढं पार्सल दिल्याबद्दल. Thank you. असाच आमचा आम्हाला शेवटपर्यंत तुमचा सपोर्ट राहू द्या. Thank you, thank you.
दोन आले पाय. आभार मला
तर ताईने पाठवले ठाण्यावरून.
त्या ताईने पाठवलेत
ठाण्यावर, मुंबईहून,
हा, मुंबई.
मुंबईहून.
मुंबईहून.
तुझ्या ह्याच्यावर आलंय का?
हा, मुंबईवरून पाठवले.
चांगलं माळा माणसं कमवायला लागला आता
दोन हात आहे की दोन
हा
रे.
दोन जे काय हात रुमाल आहे ते.
असं ते.
हा. तर एका ताईनं ही पार्सल पाठवलेलं आहे आणि माझ्याकडून ॲड्रेस ही मागितला होता म्हणून मला माहिती आहे. आणि त्या ताईने म्हणजे आम्हाला मॅसेजमध्ये मला मला कॉलवर पण बोलल्या होत्या साक्षीसाठी पाठवायचे ड्रेस पाठवल्या.
ड्रेस आहे, परत आहे, परत
मग मी म्हणलं काय काय पाठवणार ताई, पण त्यांनी तेवढं काही सांगितलं नव्हतं.
अहो
आणि एवढं सारं सारं म्हणजे कुणी पाठवलं की मलाच म्हणजे हे वाटायला लागलं.
हे ड्रेस आहे ते. हात रुमाल आहे चांगलं बांधायचं म्हणजे
म्हणजे इथून आधी कधी मला एवढं पाठवलं नव्हतं कोणी सामान, आणि आता एवढं सामान पाठवून साक्षी पण नाही किती खुश झाली बघा.
मटेरियल आहे, हो, ती बी मटेरियलच आहे.
काय
दोन परस आल्यात, साड्या आल्यात आणि लय मोठे ड्रेस पण लय मोठे आलेले आहेत आणि चॉकलेट चॉकलेट
हात रुमाल ती
ते
हे पण आलेलं आहे, मिठाईचं पण पाठवलेलं आहे.
मिठाईचे.
तर मनापासून आभार तुमचे आणि असंच आम्हाला सहकार्य करीत राहा. Thank you. हा
thank you. इथं काय बोलू काहीच कळना झालंय. लय लय मोठं दिले मला.
ताई, एवढी साक्षी खुश झाली तुम्ही पाठवल्याबद्दल आणि साक्षीला लय आनंद झालाय तुम्ही पाठवल्याबद्दल. Thank you.
Thank you.
आहे का? तर बाय मित्रांनो.
तीन ड्रेस आले तर
अय ठेवा नको, लय खुश होऊ का नाही?
होय ना ठेवायले होईनच किंवा खुशी एवढं मोठं दिलंय बघा त्या ताईने नाही का दिला?
ठेवाय का? हा हा, मग तेवढं लावून पहिली वेळेस एवढं आलंय.
हा बघा दोन दोन बॅग ते आले का?
ते म्हणल्यात ते म्हणले तुझ्या व्हिडिओ लय आवडतात म्हणले त्यांनी, तुझे व्हिडिओ तेवढे आवडतात म्हणून एवढं मोठं पाठवलंय.
हम्म.
कळालं काय काय पाठवलं आहे का?
हो
सगळं आवडलं ना?
समजा आवडलं मला.
<laughs> तुझ्या लय व्हिडिओ आवडतात म्हणले.
हम्म.
हा, म्हणून एवढं लावून ठाण्यावरून आलंय.
होय
हा,
पेटी तर कसली भारी आहे.
आणि मिठाई पण दिली त्यांनी पाठवून.
इकडे.
<laughs> हा
कसली भारी आहे मिठाई पण.
हा चिक्कू, काय चिक्कू कशी काय लागली मिठाई?
भारी आहे की अंकल.
एकच नंबर.
चिकटपट्ट्या बाजूला काढा.
कसले आहे?
साई कृपा,
हा एकच नंबर. बघा एवढा असा बॉक्स, एवढा बॉक्स कधीच नव्हता आला आम्हाला पार्सल.
साई कृपा आहे काय की दुकानाचं नाव आहे का नाही?
तर मी सुद्धा म्हणजे चकित झालो एवढा बॉक्स बघून.
साई कृपा.
बघा
ह्या साड्यावर आहे की नाव आहे काय?
हा. आणि बघा ही काय काय अजून परस मध्ये पण आलंय का
अहो बघा, परस मध्ये पण दिले तर खेकडे ते.
खेकडे पुन्हा अजून?
हो का? थांबा हो.
बाबा बाबा एवढे सारे गिफ्ट साक्षीसाठी.
हो का, एवढे खेकडे काढा बरं.
आणि साड्या आहेत आहे शालू पैठणी तसली साडी ठीक आहे.
हे बघा साड्या, सगळ्या साड्या, दोन परस,
हे साड्या
हो का, हे खेकडे आणि एवढे दिले.
साड्या, ड्रेस, मटेरियल, टावेल, सगळं सगळं आलेलं आहे.
ह्याच्या टावेल आहेत, मटेरियल पाय पुसणे आहेत, बेडशीट
हो का,
साक्षी तर लयच खुश झालेली दिसायला लागली.
बॅग मध्ये एवढं दिलंय बघा.
एवढे सारे गिफ्ट.
हा,
दिवाणावर झाकायचे ते हातराचे पण बेडशीट
बेडशीट बी दिलंय, बेडशीट
हा
उसवा ह्याच्या खोल.
बी.
बेडशीट, उसवाशा उसवाशाचे खोल सगळं आलेलं आहे.
हा,
हे एवढा मोठा बॉक्स आलता बघा. ही हे पिशवीमध्ये, ते बॉक्स मध्ये पिशवी होती आणि एवढा असा बॉक्स म्हणजे पहिली फर्स्ट टाइम आला एवढा.
पहिली बार एवढं मोठं आले मला. Thank you ताई, मला लय मोठं दिलं तुम्ही.
Thank you.
आजच आमचा आजच तुम्ही आमच्या मागं सपोर्ट राहू द्या.
असाच सपोर्ट राहू दे आमच्यावर तुमचा कायमस्वरूपी. आम्ही तुमच्यासाठी असेच व्हिडिओ करणार आहोत.
हो
आणि साक्षी ताई, त्या ताईली बोल थोड्या वेळाने फोन लावून.
हो, बोलते की, नक्की बोलते.
हा हा बोला.
हो काय,
ठेवू आता ती नको लय नटू. बघा सगळं
ठेवायले.
हे लबर तर किती छान आहे तर.
सगळं आले. इकडे बघा, हसा एकदा. हा
बॅग तर लय आवडली मला.
हा.